खूप Preview. Preview. संघर्ष होता पण मी माझे स्वतःला तुटू नाही दिलं आम्ही लढलो आम्ही मैदानात दटून राहिलो लोकांना विश्वास देत गेलो की उन्नीस मध्ये जेव्हा लोक माझा विरोध करायचे मंचावर मी हेच सांगायचे लोकांना की मी खरी आहे माझ्यावर विश्वास ठेवा आणि त्यांनी विश्वास ठेवला हो आणि दोन हजार एकोणीस मध्ये मला खासदार केला आज परत या मैदानात आहे आणि मी आज फॉर्म भरला आनंद या गोष्टीचा वाटते की एकानी जन्म दिला आणि दुसऱ्याने जीवनदान म्हणजे माझी अमरावतीने सगळे ऑपोजिशन लावत असताना सुद्धा माझी अमरावतीकरांनी एक सूनवर विश्वास ठेवला हो आणि त्या सूनीने पाच वर्षाचे खासदार पूर्ण केले आणि दुसरे पाच वर्षीला आज फॉर्म भरायला आम्ही सगळे नेते आमचे भारतीय जनता पार्टीचे आज उपस्थित आहे त्यांच्यासोबत मी फॉर्म भरलं आनंदी गॅस गोष्टीचा आहे किती ऑपोजिशन ओरडले हो तरी माझा परिवार माझं कुटुंब माझे सासरवाडी म्हणजे अमरावती त्यांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि आज अमरावतीकरांच्या विश्वासाची जिंक आहे फक्त नवनीत राणाची नाही आहे किती लागणारी विजय होईल असं आपल्याला विश्वास आहे का प्रकाश प्रकाश आंबेडकरांनी असं म्हटलं होतं का तुम्ही फ्रॉड आहात आणि तुम्ही जेलमध्ये जा ना आता त्यांना उत्तर मिळालेलं आहे ते संविधानाची नेहमी भाषा करता संविधानानं उत्तर मिळालं का मी संविधान पाळणारी आहे बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारावर चालणारी लेकरू आहे आणि मला असं वाटतं कोणी काय म्हणाले कोणी काय नाही म्हणाले कारण गेल्या दहा बारा वर्षापासून खूप काही सहन केलं महिलांना थांबवायचं कसं तर या पद्धतीने बदनामी करून त्यांच्या परिवारामध्ये समाजामध्ये ते मान वरती करून जगले नाही पाहिजे त्या पद्धतीने माझ्यासोबत माझ्या ऑपोजिशनचे काही लोकांनी केलं म्हणते ना देव ज्याच्या पाठीशी आहे त्याला काळजी करण्याची गरज नाही आणि देवानी हे उत्तर त्यांना दिलेलं आहे आणि जे खरं होतं ते आज सुप्रीम कोर्टच्या माध्यमातून बाहेर आलं आणि मी खूप मनापासून धन्यवाद आहे मी आप स्वतःला तुटू दिलं नाही माझे रवीजींनी मला तुटू दिलं नाही जे खरं आहे त्याच्यासाठी आपण लढू आणि कमजोर पडायच्यानी याच विषयाने घेऊन मजबूतीने मी मैदानात उभी राहिली तर मला कोणालाही उत्तर द्यायची गरज पडली नाही माझी अमरावतीकरांनी विश्वास देऊन दोन हजार एकोणीसमध्ये माझे पाठीशी उभे राहिले आणि मला खासदार केलं आणि आज परत मी या मैदानामध्ये आहे तर ही सगळी जबाबदारी माझी अमरावतीकरांची आणि त्यां तेच जबाबदारी दोन हजार एकोणीसमध्ये घेतली होती आणि आज तर माझ्यासोबत मोदीजी आहे तर मला काही चिंता नाही आहे तुमच्या अशुंना विरोधक अभिनेत्री आहे म्हणून तुम्ही रडून दाखवता आणि त्यावरून भावनिक होता त्यांनी त्यांची आईला जेही म्हणतात त्यांनी त्यांची आईला जन्म देताना बाळ कशी रडते काय भावना असते त्यांनी ते जाणून घ्या आणि मग माझ्यावर बोला हिंदी हिंदीमध्ये एक सांगा की